स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. मुंबई ते पुणे रेल्वे प्रवास आणखी वेगानं करता यावा यासाठी कर्जत लोणावळा या रेल्वे स्थानकादरम्यान नव्यानं दुहेरी मार्ग तयार करण्यासाठी दोन सविस्तर प्रकल्प अहवाल मध्य रेल्वेनं तयार केलेत. दरम्यान हे अहवाल रेल्वे बोर्डाला सादर केले असून अंतिम मंजुरी मिळाल्यानंतर प्रकल्पाचं काम सुरू करण्यात येणार असल्याची माहिती मध्य रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे. रेल्वेच्या प्रस्तावानुसार या प्रकल्पात भुयारी मार्ग आणि पुलांचा समावेश असेल म्हणून नोंद करण्यात आली आहे. या प्रस्तावात काही एकेरी बोगदे असतील आणि त्यातून दोन्ही मार्गिका जातील असं ठरवलं होतं, तर काही ठिकाणी दोन्ही मार्गिकांसाठी स्वतंत्र बोगदे असतील असंही सांगण्यात आलं होतं. सध्याचा मार्ग सव्वीस किलोमीटरचा असला तरी नवीन मार्ग साधारण त्याहून दुप्पट लांबीचा असेल. हा मार्ग पूर्ण झाल्यावर मुंबई पुणे दरम्यान अतिरिक्त मार्गिका तयार होणार असून सेवांमध्ये वाढ करणं शक्य होणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. तसंच नवीन मार्गिकेबरोबरच नवीन स्थानकही उभारण्यात येणार असल्यानं त्या भागातील विकासाला चालना मिळणार आहे. त्याचबरोबर नवीन मार्ग तयार करण्यात येणार आहे. त्या मार्गावर चढउतार नसल्यानं रेल्वेला अतिरिक्त बँकर इंजिन जोडण्याची गरज भासणार नाही असं सांगण्यात आलंय. त्यामुळे बँकर जोडण्यासाठी आणि काढण्यासाठी लागणारा वेळ सुमारे चाळीस मिनिटांचा वेळ हा वाचणार आहे. एकूणच कर्जतकरांसाठी ही आनंदाची बातमी असून कर्जत लोणावळा नवा रेल्वे मार्ग हा लवकरच तयार होणार असून तसा सविस्तर प्रस्ताव अहवाल मंजुरीसाठी बोर्डाकडे पाठवण्यात आल्यानं याची उत्सुकता आता कर्जतकरांना लागली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.